विषय असा आहे की आपल्याला माहीत आहे की एक महिन्यापूर्वी सगळे प्लांटच्या विरोधात नागरिकांनी आवाज उचलली होती आणि त्याच्या अगोदरपासून माझ्या पत्रव्यवहारानुसार आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी मीरा भाईंदर महापालिकेला आदेश दिले होते की जे मासाच्या पाडा येथील प्रभाग क्रमांक चौदामध्ये जे आर एम सीचे प्लांट आहे ते पाचही प्लांट बंद करा. त्या साहेबांच्या आदेशानुसार महापालिकेने पहिला तीन प्लांट कॉन्क्रीट इंडिया, स्पेको आणि तिसरी जी होती के के जी, हे तीन प्लांट अगोदर बंद केले. त्यानंतर दोन प्लांट बंद करण्याचीही प्रोसिजर चालू होती. पण काय झालं, अचानक एक दिवशी सनी नावा सनी राठोड नावाचा मुलगा, अकरा वर्षाचा मुलगा त्या नीलकमल नाकेवर आर डी सी कॉन्क्रीटकडे गाडी भरायला येत होती, ती गाडीतून ॲक्सिडेंट झाल्या. त्याच्यामुळे नागरिकांमध्ये आक्रोश निर्माण झाला आणि दुसऱ्या दिवशी आंदोलन करण्यात आली आणि त्या आंदोलनाच्या अनुषंगाने अचानक त्यांना महापालिकेच्या माध्यमातून सील मारण्यात आला. त्या सील मारल्यानंतर प्लांट बंद झाली दोन्ही, आणखी आर डी सी आणि गजानन दोन्ही प्लांट बंद झाले आणि टोटल पाच प्लांट बंद करण्यात आले. त्याच्या विरोधात R D C concrete India यांनी हायकोर्टामध्ये दाद मागितली आणि त्या दादमध्ये त्यांनी स्पष्टपणे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की महापालिकेने आम्हाला नोटीस दिली पा पाच तास अगोदर आणि पाच तास आमची खुलासा न घेता, आमची म्हणणं न ऐकता त्यांनी आमच्या प्लांट बंद केलेली, ते हे सदा सरासर अन्याय आहे. त्याच्यानंतर हायकोर्टाने हेरिंग लावायला सांगितले महापालिकेला, महापालिकेने हेरिंग लावली तरी सुद्धा हेरिंगमध्ये पण महापालिकेने आर डी सी कॉन्क्रीट बंद करण्याबाबतचे आदेश पारित केले, तरीही कुठल्या तरी सुप्रीम कोर्टाच्या आदेशच्या आधारावरती त्यांच्या वकिलांनी कोर्टापुढे म्हणणं मांडले. म्हणणं मांडल्यानंतर हायकोर्टाने सदरच्या प्लांट काही अटी शर्तीच्या आधारावरती, म्हणजे त्यांच्याशी प्रदूषण होता कामा नये, म्हणजे महापालिकेतला नियमाच्या आणि पॉल्युशन कंट्रोल बोर्डाच्या नियमाच्या आधार अधीन राहून त्यांना प्लांट चालू करण्याची परवानगी दिली. पण दिलेनंतर त्यांनी आर डी सी कॉन्क्रीट इंडियावाल्यांनी लगेच तेरा तारखेला ऑर्डर झाली आणि चौदा तारखेपासून त्यांनी सुरुवात केली. म्हणजे बघा त्यांची मस्ती किती आहे. तर त्या दिवसापासून आदरणीय मंत्री महोदय साहेबांना जेव्हापासून सनी राठोडच्या मृत्यू झाल्यानंतर मी साहेबांना सांगत होतो की साहेब त्यांना अजूनही गाडी मालिक आले नाही, त्यांना भेटायला सुद्धा आले नाही, हॉस्पिटलमध्ये सुद्धा आले नाही, त्यांच्या आईवडिलांना बघायला आले नाही, त्यांना आईवडिलांना काहीतरी आर्थिक आधार द्यायला पाहिजे तेही द्यायला आलेत नाही, बघायला सुद्धा आले नाही, विचारपूस करायला सुद्धा. तेव्हापासून साहेबांनी सांगितलं होते की मी बघतो आणि ह्याच्यामध्ये मी लक्ष घालतो. पण अचानक चौदा तारखेला आर डी सी प्लांट वाल्यांनी कॉन्क्रीट इंडियानी काम चालू केल्यानंतर मी साहेबांना भेटलो. साहेबांनी सांगितलं की आदरणीय मंत्री महोदय साहेब, ते आर डी सी वाल्यांनी चालू केलेलं आहे. ते साहेब पण आश्चर्यचकित झाले की कसं काय चालू झालं. पण त्याच्यामध्ये साहेबांनी सांगितलं की हे हायकोर्टाचं ऑर्डर आहे आणि हायकोर्टाने असं असं म्हटलेलं आहे. तरी सुद्धा साहेब आपल्या एरियामध्ये तो काम करतोय, एक माणुसकी आणण्यात आणि त्यांना आर्थिक मदत दिलीच पाहिजे. पण साहेबांनी त्यांचा नंबर काढून आणि साहेबांनी त्यांना आदेश दिलेत की तुम्ही त्यांना आर्थिक मदत कुठल्याही परिस्थिती माणुसकी आणण्यात त्यांना द्या, तुम्ही जर देत नसाल तर मी देतो. पण त्या अनुषंगाने ते तयार झालेलं आहे आणि एक म्हणजे एकतीस तारखेला किंवा एक तारखेला त्यांना पाच लाख रुपयाची आर्थिक मदत सनी राठोडच्या वडिलांना आदरणीय मंत्री महोदय साहेबांच्या हस्ते आर डी सी कॉन्क्रीट इंडियाच्या माध्यमातून मिळणार आहे. हे आपले माध्यमातून माहिती देण्याकरता आज आपल्याला बोलवलेले आहे. पोलिसांची तपास व्यवस्थितपणे सुरू आहे आणि त्या तपासामध्ये एक एक चीज सी सी टी व्ही कॅमेराच्या माध्यमातून सगळे घेणार, फॉरेन्सिक लॅब वगैरे सगळे गोष्टीचा तपास चालू आहे आणि पोलिसांची तपास योग्य रीतीने चालू आहे. पण याच्यामध्ये एक चीज आहे की आजपर्यंत ज्यांच्या गाडीतून ही दुर्घटना घडली त्याच्या ड्रायव्हरचा अरेस्ट केला गेला आणि तो ड्रायव्हर जामीनवर त्याची मुक्तता सुद्धा झालेली आहे, जामीनवर जामीनवर तो सुटलेला सुद्धा आहे. पण त्यां गाडीवाल्यांनी अजूनपर्यंत सनी राठोडच्या आई वडिलांना भेटायला सुद्धा आले नाही, हे फार दुर्दैवी गोष्ट आहे. त्यांना मला वाटतं कोणा ना कोणातरी त्याची पाठराखण आहे, तेव्हापासून आला नाही याचा अर्थ कोण ना कोणतरी त्याच्या पाठीशी घालतोय किंवा कोणतरी त्यांना गुरु भेटलेला आहे म्हणून तो आला नाही. आजपर्यंत आले त्याच्या फोनही मालकांच्या फोनही स्विच ऑफ आहे. मी स्वतः आरोप केला होता की याच्यामध्ये त्यांनी आंदोलनकर्त्यापैकी काही लोकांनी त्यांच्याशी आर्थिक व्यवहार केलेला आहे आणि त्या आर्थिक व्यवहारामध्ये त्यांनी मला वाटते सांगितलं असेल की मी सगळे बघून घेतो, मी तुमच्या पाठीशी आहे, म्हणून तो हे प्रकरण दाबला गेला. आज मला सांगा ना, आंदोलनच्या नंतर त्याच्या आई वडिलांना काहीतरी आर्थिक मदत भेटला नुकसान भेटला पाहिजे, त्यांची काहीतरी सहानुभूती करता त्यांच्या आईवडिलांना ते भेटायला पाहिजे, कोणीही बोलायला तयार नाही. आणि हे आता परत concrete R D C concrete India सुरू झाल्यानंतर परत हा बुमाबूम चाललेला आहे. तर मी त्या बुमाबूममध्ये पडत नाही. आरडीसी कॉन्क्रीट जे चालू झालेलं आहे त्याच्या बंद करण्यासाठी जे मला काही पुढे करावं लागेल ती सगळी प्रक्रिया, ती सगळे ऑर्डर आणलेलं आहे. ऑर्डरच्या आधारावरती सगळे गोष्टीच्या शहानिशा करून पुढची कारवाईसाठी आम्ही नक्की मागणी करू. पण आता सध्या त्यांनी चालू केलेलं आहे तर त्यांनी ह्या एरियामध्ये तो काम करतोय आणि ज्यांच्या प्लांटवर तो भरायला आला होता आरडीसी कॉन्क्रीट इंडिया, तर त्यांच्या माध्यमातून आर्थिक नुकसान भेटली पाहिजे, त्याची मी आदरणीय मंत्री महोदय साहेबांकडे सतत मागणी करत होतो. आणि आमची मागणी आणि त्यांच्या आईवडिलांची परिस्थिती बघता साहेबांनी त्यांना आदेश दिलेला आहे. पोलिसांच्या माध्यमातून तपास सुरू आहे, जे जे कोण दोषी असतील त्याच्यावर कारवाई नक्की होतील आणि त्या कारवाईच्या मागे मी आहो की जे जो त्यांच्यावरती हे प्रकार घडलेला आहे त्यांच्या आई वडिलांची परिस्थिती काय वाटलं, अकरा वर्षाचा मुलगा तो त्यांच्या आयुष्यातून गेला, तर जे जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई नक्की होते. हे बघा, मला असं वाटते की हे आरडीसी कॉन्क्रीट इंडियावाल्यांनी कसं माननीय हायकोर्टाच्या आदेशात आम्ही काही काही जास्त बोलत नाही, त्यांचा अपमान करू इच्छित नाही, पण हायकोर्टाने पण विचार करायला पाहिजे होता की हे रेसिडेन्शियल एरिया आहे. त्यांनी बघा, त्यांनी असं मांडलेलं आहे की जे शाळेच्या एकशे साठ मीटर स्वामी दयानंद शाळा इलिगल आहे, सात ते दहा वर्षापासून तो शाळा चालू आहे, ती शाळेला महापालिकेच्या शिक्षण विभागाच्या माध्यमातून त्यांना मान्यता मिळाली आहे, तरी सुद्धा आरडीसी कॉन्क्रीटवाल्यांनी त्यांना सांगितलं की बाबा ते अनधिकृत आहे म्हणून ते शाळेच्या दोनशे मीटरच्या आतमध्ये येत नाही. पण माननीय न्यायालयाने ही जी दिलेले आदेश आहे त्यांच्या न्यायालयाच्या आदेशाला मी अवमानना करत नाही, पण हे दिलेला आदेश चुकीची आहे. मी आपल्याला सांगतो, पाच लाखाचे नुकसान भरपाई आज आयुष्यात होऊ शकत नाही, त्याची किंमत कोणी करू शकत नाही मुलाची, पण एक म्हणतात ना की काहीतरी आधार, त्या अनुषंगाने त्यांना मदत देण्यासाठी साहेबांनी प्रयत्न केला आणि तो यशस्वीरित्या मदत त्यांना मिळत आहे. त्याची नुकसान भरपाई कधी होऊ शकत नाही. पण हे प्रदूषणाचे बाब आहे, हे चुकीचे आहे. आजही तुम्हाला सांगतोय की आरडीसी प्लांट असो किंवा कुठलाही प्लांट असो, हे रहिवासी क्षेत्रामध्ये प्लांट नसलंच पाहिजे. याच्यासाठी महापालिकेने एक कुठल्या तरी एक एरियामध्ये इंडस्ट्रीयल झोन म्हणून, औद्योगिक क्षेत्र म्हणून त्यांनी निर्धारित करावा आणि त्या ठिकाणी ज्या शहरासाठी विकासासाठी प्लांटची पण गरज आहे त्या ठिकाणी चार पाच प्लांट तुम्ही करा, पण एकाच ठिकाणी दोनशे मीटरच्या अंतरामध्ये पाच पाच प्लांटची परवानगी देणं हे क्षेत्रामध्ये तुम्हाला परत सांगतोय की त्या कालच्या स्थानिक भ्रष्ट नगरसेवक आणि मनपामध्ये असलेल्या सत्ताधारी आणि प्रशासनाचे भ्रष्ट अधिकारी, ढोले बाबा असू द्या किंवा सचिन बच्छाव असू द्या, हे सगळे लोकांनी हे आर्थिक व्यवहार करून या ठिकाणी प्लांट उभारण्याकरता परवानगी दिलेली आहे. त्याच्यामध्ये कंचन गायकवाड प्रभाग अधिकारी होते की विद्युत पुरवठा खंडित केला होता, तरी त्यांना आर्थिक दंड लावून आरडीसी वालेकडनं पैसे घेऊन त्यांनी, मी तर सरळ आरोप करतोय की हे लोकांनी रिश्वत घेऊन आरडीसीला तेव्हा विद्युत खंडित केलेला अं, काटकर साहेबांनी त्यांना विद्युत जोडणीसाठी त्यांनी अ, परवानगी दिली. नाही, पण ह्या मला सांगा की एक आरडीसीच्या प्लांटच्या आधारावरती हे सगळे कोर्टात जातील आणि सगळ्यांना कोर्टा जे आहेत माननीय न्यायालय त्यांना आदेश देऊन टाकतील, तर हे यांच्यावर बचक राहणार नाही. हे प्रदूषण होणार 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 आणि हे लोकांच्या आरोग्याकरता धोका आहे. माझ्या एवढे ज्या अपील आहेत महापालिकेला की महापालिकेने त्याच्यावरती रिव्ह्यू पिटिशन दाखल करावी आणि हे दिलेले आदेश जे आहे माननीय न्यायालयाने प्लांट सुरू करण्याचा, तर पुन्हा हे सगळे ते सगळे प्लांट बंद करावे आणि याच्या पुढे कुठल्याही परवानगी हायकोर्टातून मिळावी नाही. त्याच्यासाठी महापालिकेचे विधी विभाग अधिकाऱ्यांनी त्याच्यासाठी आपली बाजू म, बलिक वकिलाच्या माध्यमातून भक्कमपणे मांडावा. मला वाटते की नारायण बोमनाथ महापालिकेचे जे वकील आहे त्यांनी त्या ठिकाणी व्यवस्थितपणे बाजू मांडू शकले नाही, म्हणून ह्या आरडीसी कॉन्क्रीटला माननीय न्यायालयाने खोलण्याचा सुरू करण्याचा आदेश पारित केलेला आहे.